नमस्कार, तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण गुढीपाडवा विशेष 4 गोडाचे पदार्थ करणार आहोत. प्रकार पहिला, मी इथे अर्धा लिटर गाईचं दूध घेतले. तुम्ही म्हशीचं दूधसुद्धा घेऊ शकता. दूध आपण गरम करायला ठेवले. दूध गरम होते तोपर्यंत मी इथे दुसऱ्या बाजूला कढईमध्ये पाव चमचा तूप घालून घेतलं. अर्धी वाटी दूध पावडर घेतली, पाव वाटी पिठी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीने पाव वाटी एवढं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे पाणी घेतले, तुम्ही दूधसुद्धा घेऊ शकता, पण दूध घातलं की गुठळ्या मोडायला वेळ लागतात म्हणून मी पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घालून आपल्याला छान असं ह्याच्या गुठळ्या ज्या आहेत दूध पावडर आणि साखरेच्या मोडून एक जीव असं हे मिश्रण करून घ्यायचं आहे. मी इथे गॅस अजून चालू केलेला नाही. पाणी घातलं, तुम्ही बघू शकता एका मिनिटामध्येच आपली दूध पावडर आणि साखर छान एकजीव अशी झालेली आहे. अजिबात ह्यामध्ये एकही गुठळी नाही. आता मी इथे गॅस चालू करून घेतला. गॅस एकदम कमी ठेवूनच आपल्याला सतत ढवळत राहायचं. 5 मिनिटामध्येच आपलं इन्स्टंट असं हे कंडेन्स मिल्क तयार झालेलं आहे. इतपत सैल आहे, तुम्ही बघू शकता. आपलं उकळी आलेलं दूध आहे ते आपल्याला आता ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. दुधाला उकळी आल्यावर मी 5 मिनटं चांगलं उकळून घेतलं. दूध आपलं थोडंसं दाटसर होईल. दूध आपण आपल्या कंडेन्स मिल्कमध्ये घालून घेतले, मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला 5 ते 6 मिनटं चांगलं उकळून घ्यायचं. आपण घरच्या घरीच कंडेन्स मिल्क तयार करून झटपट अशी बासुंदी केलेली आहे. 10 रुपयाला जे दूध पावडरचे पॅकेट मिळतात ना, ते जरी तुम्ही 2 आणलात तरीसुद्धा तुम्ही अगदी झटपट घरच्या घरी कंडेन्स मिल्क तयार करून बासुंदी करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घालून घ्या, वेलची पावडर घालून घ्या. ड्रायफ्रूट वेलची पावडर घालून घेतली, तुम्हाला जरी आताही इतपत सैल दिसत असेल तरीसुद्धा थंड झाली की ही थोडी दाटसर होते बासुंदी. दूध कंडेन्स मिल्कमध्ये घातल्यानंतर 5 ते 6 मिनटं उकळून घ्यायचं आहे. आता आपण करणार आहोत आपला प्रकार दुसरा. त्यासाठी मी इथे अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलंय. दूध आपल्याला उकळी येण्याआधीच आपल्याला चमच्याने ते मिक्स करून घ्यायचं, म्हणजे दुधावरती साय धरणार नाही. दुधाला उकळी आली की दूध 5 मिनटं चांगलं उकळून घ्यायचं, म्हणजे दुधामध्ये जे काही पाण्याचा अंश असेल ते निघून जाईल. दूध 5 मिनटं उकळलं, गॅस बंद करून आपल्याला दूध आहे ना ते कोमट करून घ्यायचंय. कोमट पण कितपत करायचं तर बोट आपण जेव्हा पातेल्यामध्ये घातला की त्या बोटाला चटका लागणार नाही, फक्त असं कोमट असं लागेल इतपतच आपल्याला हे दूध थंड करून घ्यायचंय. इथे मी एका बाउलमध्ये 1 चमचा दही घालून घेतले. दही आहे ना पहिला आपल्याला भांड्यामध्ये सगळीकडे असं लावून घ्यायचंय. दही चांगलं भांड्याला लावून घेतलं की त्यामध्ये आपलं कोमट दूध आहे ते घालून घ्यायचं आहे. दूध घालून झालं की त्यामध्ये आपल्याला पुन्हा 2 चमचे एवढं दही घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आता ह्याचं दही करत आहोत.
अर्धा लिटर दूध आहे, त्यासाठी मी 3 चमचा एवढं दही घालून घेतलं आहे. दही घालून आपल्याला मिक्स करून झाकण ठेवून आपल्याला 6 ते 7 तास असंच ठेवून द्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता 6 तासानंतर आपलं दही किती घट्ट झालेलं आहे. आपण दूध आहे ना ते 5 मिनटं चांगलं उकळून घेतलं, त्यामुळे दही तुम्ही बघाल तर अगदी सुरीने सुद्धा कापता येईल इतकं छान आपलं हे दही तयार झालेलं आहे. आता आपल्याला इथे एक बाउल घ्यायचा, त्याच्यावरती अशी एक चाळणी ठेवून द्यायची आणि कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, सुती कपडा थोडासा पातळ असा घ्यायचा की त्याला जास्त जाळी नसेल पण थोडी हलकी असा पातळ जाळीदार कपडा घ्यायचा आहे. जास्त जाळीदार कपडा घेऊ नका. तर इथे दही जे आहे ना ते आपल्याला ह्या कपड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा कपडा जो आहे तो असा सगळा एकत्र करायचा, त्याचा एक टोक आहे ना तो असाच ठेवून त्याच टोकाने आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे आणि आपल्याला हे दहीचा सगळं पाणी आहे ना ते काढून घ्यायचं आहे. तर दहीचं सगळं पाणी काढण्यासाठी आपल्याला दही अजिबात बाहेर ठेवायचं नाही, तर हे दह्याची अशी पोटली बांधून आपल्याला हे दही फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये जेव्हा आपण दही ठेवतो तर त्याच अजिबात आंबटपणा येत नाही. जसं मार्केटमध्ये श्रीखंड मिळतं ना तसंच श्रीखंड आपलं घरच्या घरी तयार होतं. जरी तुम्ही पहिल्यांदा श्रीखंड करत असाल तरीसुद्धा तुम्ही सहज सोप्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तुमचं श्रीखंड अगदी परफेक्टच तयार होईल. तुम्ही इथे बघू शकता आता मी ह्यावरती नाही कोणतंही वजन ठेवलं तरीसुद्धा अगदी छान कॉटनचा पातळ कपडा आहे, त्यामुळेच दह्यामधलं पाणी जे आहे ना ते निघून जात आहे. मी हे दही 24 तास असंच फ्रीजमध्ये ठेवलं होतं, वरती मी असा जड वजन ठेवलं होतं, त्यामुळे तुम्ही बघाल तर आपला चक्का किती छान तयार झालेला आहे. हे जे दह्यामध्ये पाणी होतं ना ते अर्धा ग्लास एवढं पाणी आपलं निघालेलं आहे. हे पाणी टाकून न देता तुम्ही ह्यामध्ये थोडंसं दही घालून त्याची कढी करू शकता किंवा हे तुम्ही ताकामध्ये घालून ताक म्हणून सुद्धा हे पाणी वापरू शकता. तुम्ही इथे बघाल तर आपला चक्का किती छान असा तयार झालेला आहे. आता आपल्याला कपडा जो आपण घेतला ना त्या कपड्याला जो चक्का आपला दही लागलेला आहे ना ते आपल्याला सगळं चमच्याने काढून घ्यायचं आहे, अजिबात ते वेस्ट गेलं नाही पाहिजे. तर मी इथे आता चमच्याने कपड्याला लागलेले चक्कासुद्धा आहे ना तो सुद्धा काढून घेतला. तुमच्याकडे विस्की असेल तर त्याने किंवा चमच्याने तुम्ही हे चांगलं दही 10 मिनटं फेटून घ्या. दही चांगलं फेटलं की त्यामध्ये जो फॅट असेल तो बाहेर रिलीज होईल, आपल्या चक्क्याला छान अशी शाईन येईल. म्हणून दही चांगलं फेटा, 10 मिनटं चांगलं फेटलात ना ते एकदम हलकं आणि मऊसूत होईल. इथे तुम्ही बघू शकता मी दही आहे ना ते अगदी 10 मिनटं चांगलं फेटून घेतले. तुम्ही बघाल तर किती हलकं असं ते झालेलं आहे, चमच्याने अगदी सहज ते पडत आहे.
आता आपल्याला ह्यामध्ये साखर घालायची. आपण दही फ्रीजमध्ये ठेवलं होतं त्यामुळे ते अजिबात आंबट झालेलं नाही, म्हणून मी 4 चमचे एवढी पिठी साखर घालून घेतले. श्रीखंड बनवताना त्यामध्ये जेव्हा साखर घालणार तेव्हा ती पिठी साखरच घालून घ्या. पिठी साखर घालून मिक्स करून घ्या. मी साखर मिक्सरला फिरवून घरीच पिठी साखर करून घेतली. पिठी साखर घालून चांगली मिक्स करायची. तुम्ही बघाल तर अगदी जसं मार्केटमध्ये असतं ना तसंच आपलं तितपतच दाटसर आपलं हे श्रीखंड आहे ना ते इथे तयार झालेलं आहे. अजिबात सैल नाही किंवा घट्ट नाही. आपण हे श्रीखंड 2 पद्धतीमध्ये करणार आहोत. ते इथे मी थोडीशी वेलची पावडर घालून घेतली. वेलची पावडर जास्त घालू नका, नाहीतर श्रीखंडमध्ये खूप जास्त असा स्वाद वेलची पावडरचा येतो. वेलची पावडर घालून मी मिक्स करून घेतली. आता मी एका बाउलमध्ये हे श्रीखंड आहे ना ते काढून घेते. आपलं इथे साधं सिंपल असं श्रीखंड तयार झालेलं आहे. वरून थोडेसे ड्रायफ्रूट घालून घ्या. आणि आपण दुसऱ्या पद्धतीमध्ये श्रीखंड करतोय ना ते आपण शाही श्रीखंड करणार आहोत. त्यासाठी 2 चमचे कोमट दुधामध्ये मी थोडीशी केशर घालून 10 मिनटं भिजत ठेवलं होतं. आपल्याला आता हे दूध आहे ना ते ह्या श्रीखंडमध्ये घालून घ्यायचं आहे, पण दूध अजिबात जास्त घालू नका, 2 चमच्यापेक्षा जास्त. जर तुम्ही दुधाचं प्रमाण जास्त घातलात ना तर श्रीखंड आपलं सैल होईल, म्हणून दूध कमी घाला. इथे मी थोड्याशा केशराच्या काड्या घालून घेतल्या. शाही श्रीखंड आहे त्यामुळे केशर, ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घ्या. तुम्ही मिठाईवाल्याकडून जे शाही श्रीखंड आणता ते थोडंसं येल्लो असं असतं, त्यामध्ये फूड कलर घातलेला असतो. तुमच्याकडे येल्लो कलरचा फूड कलर असेल तर तुम्ही तो ह्यामध्ये घातला तरीसुद्धा चालेल. इथे तुम्ही बघू शकता आपलं शाही श्रीखंड आणि साधं श्रीखंड तयार झालेलं आहे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी. आपण करत आहोत तिसरा प्रकार. इथे आपण गुलाबजामुन करत आहोत. तुम्ही म्हणाल गुलाबजाम तर सगळ्यांना करता येतात, पण जे नव्याने स्वयंपाक शिकत आहेत किंवा ज्यांना नीट गुलाबजाम करता येत नाही, गुलाबजाम केल्यावरती त्याला चरे जातात, वळताना ते नीट गोल गरगरीत वळले जात नाहीत किंवा गुलाबजाम एकदम मऊ लुसलुशीत होत नाही, त्यांच्यासाठीच मी हे दाखवलेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये जरी पहिल्यांदा जरी गुलाबजाम केला तरी तुमचे गुलाबजाम छान मऊ लुसलुशीत असे होतील. इथे तुम्ही कोणताही कप वाटीने पहिलं प्रीमिक्स मोजून घ्या. आपलं हे 1 वाटी आणि हे पाव वाटी एवढं प्रीमिक्स झालेलं आहे. मी कपाने मोजून घेतलं. मार्केटसारखेच गुलाबजाम चवीला व्हावे त्यासाठी इथे मी दूध पावडर घातले. जे 10 रुपयाला दूध पावडरचं पॅकेट मिळते ना तेच हे दूध पावडर आहे. म्हणजे एका पॅकेटमध्ये 4 चमचे एवढी दूध पावडर असते, ती घालून घेतली. दूध पावडर नाही घातली तरीसुद्धा चालेल. दूध पावडर घातल्यामुळे गुलाबजाम चवीला अप्रतिम असे होतात.
मी इथे अर्धा कप एवढं दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला घालून हे पीठ मळायचं नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मी थोडं थोडं दूध घालून घेत आहे. दूध एकदम सगळं घालू नका. आपण अर्धा कप एवढं दूध घेतलं होतं, त्यामधलं 1 चमचा दूध एवढंच हे शिल्लक राहिलेलं आहे. आपल्याला आता हे पीठ झाकून 5 मिनटं असंच रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथे गुलाबजामसाठी चाशणी करायला घेऊया. इथे मी 2.5 कप एवढी साखर घालून घेतली. आपलं प्रीमिक्स जे आहे ना ते 1.25 कप झालं, त्याच्या डबल आपण साखर घेतली. तुम्ही ज्या पण कपाने वाटीने प्रीमिक्स मोजून घेतलं असेल ना तर जेवढं प्रीमिक्स असेल त्याच्या डबल तुम्ही साखर घ्या. पाणी आपल्याला 2 कप आणि वरती पाव कप एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मोठीच ठेवायची आहे. साखर आपल्याला चांगली पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. साखर आपली इथे पाण्यामध्ये चांगली विरघळली गेलेली आहे. आपल्या चासणीला छान स्वाद यावा यासाठी मी इथे 2 वेलची घातलेली आहे. वेलची पावडर घातली नाही तर वेलची आहे तिची अशी साल काढून मी थोडीशी वेलची साल वरची काढून मी वेलची यामध्ये घालून घेतली. आता पाक झाला की नाही हे कसं ओळखणार? आपल्याला गुलाबजामसाठी 1 तारी 2 तारी पाक तयार करायचा नाही, तर फक्त पाक आहे ना तो आपल्या बोटाला असा चिकट लागला पाहिजे. आपल्या बोटांना तो पाक चिकटायला लागला, चिकट असं वाटलं की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा. आपली इथे चाशणी तयार झाली गुलाबजामसाठी. तुम्ही बघाल तर पीठ आहे आपलं छान असं फुललं गेलेलं आहे. हाताला बघाल तर अजिबात हे पीठ चिकटत नाही. ह्यावरूनच समजायचं आपलं इथे परफेक्ट गुलाबजाम करण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. तुम्हाला जर असं वाटलं हे एकदम असं कोरडं आहे तर तुम्ही इथे थोडासा दुधाचा वापर करू शकता. पण मी जे तुम्हाला प्रमाण दाखवले त्यामध्ये अजिबात पुन्हा आपल्याला दूध घालावं लागलं नाही. आणि गोळे बघाल तर अगदी गोल गरगरीत आपला गोळा तयार झालाय, एकही त्याला क्रॅक गेलेला नाही. गुलाबजामुनचं पीठ कधीच रगडून मळू नका, तर दूध घालून फक्त ते भिजवून 5 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवून द्या. अजिबात तुमच्या गुलाबजामुनला एकही चीर जाणार नाही. छान तुमचे गुलाबजाम गोल गरगरीत असे तयार होतील. तुम्हाला लहान मोठे ज्या साईजमध्ये गोळे करायचे तुम्ही करू शकता. तुम्ही बघाल तर एकही गुलाबजामला आपली एकही चीर गेलेली नाही. आता आपण हे तळून घेऊया. गुलाबजाम तळण्यासाठी तुम्ही तूप, तेल काहीही वापरू शकता. गुलाबजाम तळताना गॅस मध्यम ठेवूनच गुलाबजाम तळून घ्या. गुलाबजाम तळताना तेल, तूप जे तुम्ही घ्याल ना ते एकदम कडकडीत गरम करू नका. जास्त जर तेल तुम्ही गरम करून घेतला तर गुलाबजाम घातल्या घातल्या त्याचा रंग बदली होतो आणि आतमधून ते कच्चे राहतात. गुलाबजामुन तुमच्या कढईमध्ये जेवढे राहतील तेवढे तुम्ही घालून घ्या. तुम्ही इथे बघू शकता मी अजून झारा चमचा काही लावला नाही तरीसुद्धा गुलाबजामुन जसे तळले जातात तसे ते हलके होऊन वरती येत आहेत. इथे बघा सगळे गुलाबजामुन अगदी छान असे वरती तरंगायला लागलेले आहेत.
गुलाबजामुन तळताना आता झारा किंवा चमचा जे तुम्ही घ्याल ना त्यांनी एकसारखे ते वरखाली करत राहा, म्हणजे सगळीकडून चांगले तळले जातील. पण बरेच वेळाला असं होतं ना की गुलाबजामुन ज्यावेळेस आपण तळतो ना तर कुठेतरी ते तळले जातात तर कुठेतरी ना ते तसेच सफेद दिसतात. तर ते तसे दिसू नये त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक दाखवणार आहे, म्हणजे तुमचे गुलाबजाम सगळीकडून एका रंगावरती अगदी छान तळले जातील. आता तुम्ही इथे बघू शकता आपले इथे गुलाबजामुन तळून झालेले आहेत. पण हा एक गुलाबजामुन बघा काय काय आहेत ना ते एका साईडने व्हाईटच दिसत आहेत. मी ते खूप खाली करून त्यांना तळण्याचा प्रयत्न करते पण ते काही तळले जात नाही. तर तेच तुम्हाला मी दाखवणार आहे की ते कसे तळायचे. तुम्ही इथे बघू शकता आपले जे तळले गेलेले गुलाबजाम आहेत ना त्याला एकही क्रॅक दिसत नाहीत, अगदी सारख्या रंगावरती आपले गुलाबजाम तळून झालेत. आता इथे बघा जे गुलाबजामुन आहेत ना ते एका साईडने सफेद राहतात, नीट तळले जात नाहीत ना, त्यावेळेस काय करायचं, असा झारा घ्यायचा आणि जी बाजू तळली गेलेली नाही आहे ना ती अशी झाऱ्यावर ठेवून ज्या साईडची बाजू कच्ची वाटते ती अशी खाली करायची आहे आणि नंतर आपल्याला ते तळून घ्यायचे, म्हणजे आपले गुलाबजामुन सगळीकडून एकसारखे छान तळले जातील. तुम्ही इथे बघू शकता सगळीकडून एकसारखा असा गुलाबजामुनला आपला रंग आलेला आहे. आता मी हे काढून घेते, तुम्हाला अजून जवळून दाखवते. बघू शकता तुम्ही किती छान रंग आपल्या गुलाबजामुनला आलेला आहे. गुलाबजाम तळून झाले, चाशणीमध्ये घातले ना की ते एक तासभर तसेच ठेवायचे, म्हणजे जो साखरेचा पाक आहे तो अगदी छान असा गुलाबजाममध्ये मुरला जातो. इथे तुम्ही बघू शकता मी गुलाबजामुन काढल्या काढल्या लगेच चासणीमध्ये घातले. आपले किती छान गोल गरगरीत एकही चीर न जाता आपले छान इथे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. एक गुलाबजाम मी तुम्हाला कट करून दाखवते. मिठाईवाल्याकडे गुलाबजामुन जे मिळतात त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आपले गुलाबजामुन अगदी सॉफ्ट आणि मोत्याच्या दाण्यासारखे झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता किती सॉफ्ट असे आहेत आणि छान एकसारखा आपल्या गुलाबजामुनला कलर आलेला आहे. मी तुम्हाला जी ट्रिक दाखवली त्यामुळे तुम्ही एकाच रंगावरती अगदी छान ह्या ट्रिकने गुलाबजामुन तळून घेऊ शकता. गुढीपाडवा विशेषमध्ये मी तुम्हाला ज्या गोडाच्या रेसिपी एकदम सोप्या पद्धतीमध्ये कसे करू शकता हे दाखवलं. तुम्हाला जर त्या आवडल्या असतील तर लाईक, शेअर, subscribe करा. आता आपण करत आहोत प्रकार चौथा. त्यासाठी पाव किलो चणा डाळ धुवून मी ह्या कपाने 2 कप एवढं पाणी घालून 6 तास भिजत ठेवले. डाळीमध्ये आपल्याला छोटा पाव चमचा हळद घालून हळद मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला जर सकाळी पुरणपोळ्या करायच्या असतील तर तुम्ही ही डाळ रात्रभर भिजत ठेवली तरी चालेल. कुकरमध्ये खाली जाळी ठेवून 1 कप आपल्याला पाणी घालायचे. डाळीचा डबा आपल्याला कुकरमध्ये ठेवून कुकरला झाकण लावून शिटी लावून घ्यायची आणि 5 शिट्ट्यामध्ये आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची. तुम्हाला जर अशी डब्यामध्ये डाळ ठेवायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा डाळ शिजवू शकता. पण कुकरमध्ये जर डाळ शिजवत असाल तर तुम्ही त्यामध्ये 1 चमचा तेल किंवा थोडंसं तूप घालून शिजवा, म्हणजे कुकरला शिटी येताना जे डाळीचं पाणी आहे ते बाहेर येणार नाही.
आता आपण पीठ मळून घेऊया. मी 1 कप मैदा आणि 1 कप गव्हाचं पीठ घेतले. तुम्ही इथे संपूर्ण मैदा किंवा संपूर्ण गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. छोटा पाव चमचा हळद, पाव चमच्यापेक्षा कमी मीठ घातले, 1 चमचा तेल घालून घेतले. हळद, मीठ, तेल आपल्याला पहिलं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला पुरणपोळ्यामध्ये हळद जर आवडत नसेल तुम्ही स्किप केली तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्हाला जर हलक्या पिवळसर रंगाच्या पुरणपोळ्या आवडत असेल तर हळद पिठामध्ये डायरेक्ट घालू नका. वाटी किंवा पेल्यामध्ये थोडंसं पाणी घ्या, त्यामध्ये हळद घाला. वरती जे पाणी येतं ते पिठामध्ये घालून घ्या. खाली राहिलेली हळद आहे ती मात्र पिठामध्ये घालू नका, त्यामुळे छान हलका असा पिवळा रंग तुमच्या पुरणपोळीला येईल. पीठ परफेक्ट झालंय मळून की नाही ते कसं ओळखणार? मी तुम्हाला इथे पीठ ओढून दाखवलं. पीठ ओढताना मध्ये त्याची तार तुटली गेली म्हणजे आपलं पीठ अजून हे छान आपल्याला 5 मिनटं मळून घ्यायचं आहे. पीठ छान पुन्हा 5 मिनटं रगडून मळून घ्यायचं. मी 5 मिनटं पीठ चांगलं मळून घेतलं आहे. मी ते तुम्हाला ओढून दाखवते. जेवढं पीठ ओढाल ना तेवढं पीठ अगदी छान आपल्याला ओढता येतंय. मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या येण्यासाठी पुरणपोळीचं पीठ ह्या पद्धतीत मळलं तर तुम्ही पहिल्यांदा जरी पुरणपोळी करत असाल तरी तुमच्या पुरणपोळ्या अगदी परफेक्ट होतील. पीठ झाकून आपल्याला जास्त वेळ नाही तर फक्त 5 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. कुकर थंड झाला, डाळीचा डबा मी कुकरमधून काढून घेतला. डाळ अगदी छान मऊशीत अशी शिजली गेलेली आहे. डाळ आपल्याला एका चाळणीवरती घालून पाणी जे आहे ना डाळीतलं ते सगळं काढून घ्यायचं आहे. ह्या पाण्याची आपण कटाची आमटी करणार आहोत. डाळीचं सगळं पाणी चांगलं निघून गेलं. आता आपण ही डाळ एका पातेल्यामध्ये घालून पाव किलो डाळ आहे तर आपल्याला पाव किलोच एवढा गूळ घ्यायचा आहे. गूळ घातल्यावरती सुरुवातीला आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे. गूळ वितळला की गॅस आपल्याला मध्यम करायचा. असं जर आपण गॅस कमी जास्त करत पुरण केलं ना तर पुरण करायला खूप कमी वेळ लागतो. गूळ वितळला की आपल्याला चमच्याने डाळ अशी घोटून घ्यायची, म्हणजे पुरण जे आहे ना तुम्ही इथे बघू शकता 70 ते 80% आपल्या इथे तयार झालेलं आहे. तरीसुद्धा तुम्ही पुरण चाळणीतून किंवा मिक्सरमधून 1 ते 2 वेळा जरी फिरवलात ना तुमचं पुरण अगदी परफेक्ट असं तयार होईल. चमचा उभा केला पुरणामध्ये तर तो नीट उभा राहत नाही, खाली पडतोय, म्हणजे आपलं पुरण अजून तयार झालेलं नाही. गॅस इथे मी एकदम कमी ठेवलेला आहे. आपल्याला पुरणमध्ये छोटा चमचा वेलची पावडर, त्यात छोट्या चमच्याने दालचिनी पावडर, किंचितसं जायफळ किसून घालायचं आहे आणि ज्या चमच्याने आपण वेलची पावडर घातली त्याच चमच्याने आपल्याला सुंठ पावडर घालायची आहे. सुंठ पावडर जास्त नाही घालायची, तर मी अगदी किंचितशी सुंठ पावडर घालून घेतलेली आहे. दालचिनी पावडर, वेलची पावडरमुळे पुरणपोळीला खूप छान चव येते. चण्याच्या डाळीच्या पुरणपोळ्या आहेत. चण्याच्या डाळीच्या पुरणपोळ्या खाल्ल्यावरती काही त्रास होऊ नये त्यासाठी आपण यामध्ये सुंठ पावडर घातली.
इथे तुम्ही बघू शकता चमचा मी पुरणामध्ये उभा केलेला आहे. चमचा न पडता अगदी व्यवस्थित उभा राहिला आहे, म्हणजे आपलं पुरण आहे ते परफेक्ट असं तयार झालं आहे. इथे मी आता गॅस बंद करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता छान मऊसूद आपलं पुरण तयार झालं आहे. तरीसुद्धा मी इथे पुरण चाळणी घेतलेली आहे. पुरण चाळणीमध्ये थोडंसं थंड झालं की आपल्याला पुरण घालून घ्यायचं आहे आणि थोडं गरम असतानाच घोटायचं, म्हणजे अगदी एका मिनटामध्येच आपलं हे पुरण चांगलं तयार होतं. पण तुम्हाला जर मिक्सरमध्ये फिरवायचं असेल तर पुरण थंड झालं की मिक्सरला फिरवून घ्या. मी आता इथे हे पुरण असं घोटून घेतलंय. तुम्ही बघाल तर अगदी स्मूथ असं पुरण तयार झालंय. छान त्याचा गोळा तयार होतोय. पीठसुद्धा आपलं छान फुलून आलंय. थोडासा तेलाचा हात लावून मी पुन्हा हे पीठ 2 मिनिटं मळून घेतलं. जेवढा पिठाचा गोळा आहे त्यापेक्षा जास्त आपल्याला इथे पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता मी पिठाच्या गोळ्यापेक्षा मोठा पुरणाचा गोळा घेतलेला आहे. आता आपल्याला मोदकासाठी जशी आपण पिठाची पारी तयार करतो ना, तशीच पारी आपल्याला हे पुरण भरण्यासाठी करून घ्यायची. तुम्हाला जर अशी पारी करता येत नाही तर तुम्ही हे लाटूनसुद्धा घेऊ शकता. तेल, तूप तुम्ही काही लावा आणि अशी पारी तयार करून घ्या. मध्ये असा पुरणाचा गोळा ठेवायचा आहे. पीठ आहे ना ते आपल्याला बोटाने असं वरती वरती करायचं आहे. आतलं पुरण दुसऱ्या हाताने आतमध्ये दाबत वरती आपल्याला हे पीठ सगळं एकत्र करून गोळा तयार करून घ्यायचा आहे. मी पुरणपोळ्या लाटताना गव्हाचंच पीठ घेतले, तुम्ही मैदासुद्धा लावू शकता. पुरणपोळी लाटताना छान अशी हलक्या हातावरती जर तुम्ही गोल फिरवत लाटून घेतला तर पुरणपोळी अगदी छान लाटली जाते. गोल फिरायची थांबली की नंतर तुम्ही त्याच्या कडेने लाटून घ्या, म्हणजे एकसारखी पुरणपोळी सगळीकडून छान लाटली जाईल. तुम्हाला जर पुरणपोळी लाटायला जमत नसेल तर तुम्ही एखादा पेपर घ्या आणि त्या पेपरवरती पुरणपोळी लाटा. पेपर जो आहे तो गोल फिरवत तुम्ही पुरणपोळी एकसारखी लाटू शकता. तवा चांगला गरम करून घेतला की आपल्याला पुरणपोळी घालून घ्यायची. पुरणपोळी आपली तुम्ही बघाल तर अगदी घातली की लगेचच छान टम्म अशी फुलून आलेली आहे. पुरणपोळी शेकताना मी इथे गॅस मोठाच ठेवलेला आहे. अगदी छान आपली पुरणपोळी एकसारखी सगळीकडून शेकली गेलेली आहे. पुरणपोळी तुम्हाला लगेचच खायची असेल तरच तूप लावा. जर तुम्हाला ह्या पुरणपोळ्या लगेच खायच्या नसतील तर तेल तूप मिक्स करून जर तुम्ही पुरणपोळीला लावलात तर तुमची पुरणपोळी 3 ते 4 जरी दिवस ठेवलात ना तरी त्या मऊस लुसलुशीत राहतात. जरी तुम्ही पुरणपोळी मैद्याची केलात तरीसुद्धा तुमच्या पुरणपोळ्या अगदी मऊसूत राहतील. पुरणपोळी काढताना ती एखाद्या जाळीवर काढा किंवा कॉटनच्या सुती कपड्यावर काढून ठेवलात तर पुरणपोळीला पाणी सुटणार नाही. तुमच्या पुरणपोळ्या अगदी छान राहतील. भेटूया पुन्हा असेच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.